समस्त मिरजकर नागरिकांकडून महापालिकेचे रस्त्याच्या निकृष्ट कामासंदर्भात केले आंदोलन. आज महाराणा प्रताप चौक, लक्ष्मी मार्केट, मिरज या किल्ला भागातील रस्त्याच्या ठिकाणी आगामी गणेशोत्सवाच्या अनुषंगानं महानगरपालिकेकडून माती मिश्रित मुरूम टाकून खड्डे भरण्याचं काम चालू होते.
समिती क्रमांक 4 कार्यक्षेत्रामध्ये महापालिकेकडून मुर्मीकरण चालू होता. ते मुर्मीकरण ते माती हे जरा मलबा जास्त प्रमाणात असल्यामुळे नाही काय ते कार्यकर्त्यांच्या विरोधानुसार ते आता थोडे काढून घेण्यात आलं आहे आणि त्यांच्या सूचनेनुसार जसं पॅचवर्क करायला येतील आपण येत्या येत्या 2 दिवसात त्याप्रमाणे पॅचवर्क करून घेण्याची येत्या एक मिनिट.
गणपतीच्या आत एक
त्या पावसाळ्यामध्ये पावसाचं प्रमाण जास्त होता म्हणून त्यामुळे आम्ही फक्त मुर्मीकरण करण्यात हे ठीक मान्य केलं होतं आणि आम्ही वरिष्ठांचे आदेश घेऊन ते पॅचवर्क करण्याचं काम त्या कारण काय डांबरीकरण तिकडे राहणार नाही या दृष्टिकोनात आपण मुर्मीकरण करून पॅचवर्क घेत होतो.
पॅचवर्क करा वरिष्ठ.
आता बालगंधर्व समोर
ते काम चालू होतं, ते काम केलेलं आहे. आता जिथं आता काम करायचं आहे की नाही, तर BBM हॉटमिक्स तिथे चालू आहे की नाही, तिथं काम काम करून घेऊ.
सदरवेळी सर्व मिरजकर नागरिकांनी सदरचे काम निकृष्ट व तात्पुरते मलमपट्टी असल्याचं सांगून काम बंद पाडले. महापालिका प्रशासनानं तात्पुरता माती मिश्रित मुरूम टाकून डागडुजी न करता कॉन्ट्रॅक्टदाराला 3 वर्षाच्या मुदतीमध्ये रस्त्यावर खड्डे पडले तर पॅचवर्क करणं बंधनकारक आहे असं सांगून पॅचवर्क झालंच पाहिजे म्हणून रस्त्यावर बसून काम बंद पाडून आंदोलन करण्यात आले.
मिरजकर जनतेच्या वतीनं जे मिरजेमध्ये जे गणपतीच्या काळामध्ये जे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी जे आश्वासन दिलेलं आहे, म्हणजे गणपतीचं पण त्यांनी गणपतीच्या देवाचं पण विटंबना करायचं काम या महापालिकेनं केलेलं म्हणलं तर ते अवघड ठरणार नाही. कारण मुर्मीकरण जिथं जिथं डबरे पडलेले आहेत मोठमोठे तिथं मुर्मीकरण करतो आणि डबरे मुजवतो असं म्हणणाऱ्या महापालिकेनं सर्रास माती टाकून एक पाऊस पडला की मुरुम आणि माती एकच असल्यासारखं त्यांनी दाखवण्याचं काम या महापालिकेने केलेलं आहे. म्हणून आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आम्ही मार्केट चौकामध्ये या ठेका ज्याला दिलेला आहे आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलवलं तरी पण या जाग्यावर येत नाही आहेत. कारण कामाचे काम जर बघितलं फक्त पैशाच्या दृष्टिकोनातून नुसतं पैसे खायचं काम महापालिका करत आहे. ठेकेदाराला हाताशी धरून ही जी माती टाकलेली आहे, आतापर्यंत वर्षामध्ये 4 वेळा माती टाकली तरी पण ते आहे तसं रस्ता दिसतोय, खड्ड्यात रस्ता आहे त्या रस्त्यात खड्डा आहे. हे महापालिकेच्या अधिकाऱ्याला विचारण्यासाठी आज मिरजकर नागरिकांच्या वतीनं आज आम्ही इथं जमलेलो आहे.
सदर आंदोलनात मिरजकर नागरिक सर्वपक्षीय पदाधिकारी आंदोलनात सहभाग घेतला. यावेळी विजयराव शिंदे, चंद्रकांत मैगुरे, तानाजी भोसले, शाकिरा जमादार, सादिक पठाण, आकाश चव्हाण, अनिकेत माने, मुसा समडोळे, दत्ता गजगे, प्रकाश अथणीकर, ईश्वर जनवाडे, दिलीप नाईक सर्व मिरजकर उपस्थित होते.